तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone मध्ये आपलं स्वागत आहे. T C S explanation सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे B M C क्लर्कचं, B M C कार्यकारी सहाय्यकचं. बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला हा क्वेश्चन पेपर झालेला होता आणि शिफ्ट कोणत्या या ठिकाणी फर्स्ट शिफ्ट आहे मित्रांनो. इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा मित्रांनो, आगामी महिला बालकल्याण विभागाची एक्झाम असो किंवा समाज कल्याण विभागाची एक्झाम असो मित्रांनो, किंवा टी सी एस पॅटर्नच्या कोणत्याही एक्झाम्स असो मित्रांनो, या सर्व एक्झाम्सकरिता हे एक्सप्लेनेशन महत्त्वाचं ठरणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा. बघा मित्रांनो, यावेळेस टी सी एसने काय केलं, इंग्लिश लँग्वेज आणि ग्रामरचा चार पार्ट बनवलेला आहे, सहा सहा सात सात क्वेश्चनचं. तर बघा, पहिल्या पार्टचा पहिला क्वेश्चन ब्लँक या ठिकाणी फिल करायची आहे सिम्पल पास्ट टेन्सची. बघा मित्रांनो, या ठिकाणी दे ब्लँक व्हिजिट आहे the museum last weekend आहे मित्रांनो, आणि लास्ट वीकेंड असल्यामुळे या ठिकाणी आपण निश्चितच कोणता टेन्स यूज करणार मित्रांनो, सिम्पल पास्ट. तर बघा, सिम्पल पास्टसाठी आपल्याला स्ट्रक्चर काय बनवावं लागेल मित्रांनो, सब्जेक्ट प्लस व्ही टू बनवावं लागेल आणि त्यानंतर काय असेल, ऑब्जेक्ट असेल. तर आपल्याला वर्ब कोणतं पाहिजे मित्रांनो, व्ही टू पाहिजे, वर्बचा दुसरा फॉर्म पाहिजे मित्रांनो. तर बघा, व्हिजिट हा दुसरा फॉर्म आहे का वर्बचा, नाही आहे. ओके, त्यानंतर व्हिजिटिंग आहे का मित्रांनो, हा पण नाही आहे. त्यानंतर व्हिजिट जर बघितलं हा पण नाही मित्रांनो. तर व्हिजिट काय आहे, वर्बचा सेकंड फॉर्म आहे, त्यामुळे निश्चितच तिसरा ऑप्शन काय असेल, करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, ग्रामॅटिकली इनकरेक्ट असणारा सेंटेन्स या ठिकाणी तुम्हाला शोधायचा आहे. बघा, चौथं सेंटेन्स बघून बघू. And as long as we want we have got to find something to live. Meaning जर काढली मित्रांनो तर या ठिकाणी काय होईल, म्हणजे जसं जसं म्हणण्यापेक्षा आपण आणि जोपर्यंत आपली इच्छा आहे, okay, as long as we want म्हणजे काय मित्रांनो, आणि ज जोपर्यंत आपली इच्छा आहे तोपर्यंत आपल्याला जगण्यासाठी काहीतरी शोधावं लागेल, असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. हे सेंटेन्स बरोबर आहे. बघा, वी सोबत हॅव पण आलेला आहे मित्रांनो, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट पण बरोबर आहे या ठिकाणी, म्हणजे चौथ्या ऑप्शनमध्ये कोणतीही एरर नाही आहे. ओके, त्यानंतर बघा, the general tendency आहे मित्रांनो, सिंग्युलर आहे आणि सिंग्युलरसाठी सिंग्युलर वर्ब पण या ठिकाणी आलेला आहे. ओके, त्यामुळे हा पण ऑप्शन काय असेल, करेक्ट असेल. त्यानंतर जर बघितलं, the leaves of the oak tree had been washed. बघा मित्रांनो, या ठिकाणी पॅसिव्हचं स्ट्रक्चर आलेलं आहे, हे पण या ठिकाणी ओक ट्रीसाठी काय आलेलं आहे, करेक्ट आलेलं आहे. त्यानंतर बघा, मोस्ट लाईकली म्हणजे सर्वसाधारणपणे both both the gossip theory and the and there is a lion near the river theory have been valid. बघा मित्रांनो, या ठिकाणी दोन गोष्टी आलेल्या आहेत. ओके, आणि दोन गोष्टी असल्यामुळे प्लुरल असल्यामुळे हॅव पण या ठिकाणी करेक्ट आलेला आहे मित्रांनो. पण बोथ सोबत बोथ सोबत जर दोन गोष्टी येत असतील मित्रांनो तर पहिल्या गोष्टीसोबत काय लागेल, द हा आर्टिकल लागेल मित्रांनो, आणि दुसऱ्या गोष्टीसोबत द हा आर्टिकल चुकीचा असेल मित्रांनो. या ठिकाणी द हा आर्टिकल चुकीचा आलेला आहे, त्यामुळे निश्चितच पहिलं सेंटेन्स काय असेल मित्रांनो, ग्रामॅटिकली इनकरेक्ट असेल, तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, इनकरेक्ट स्पेलिंग शोधायचा हा नवीनच टाईप या ठिकाणी विचारला आहे मित्रांनो टी सी एसने. जर बघितलं ओव्हरऑल या ठिकाणी एका रोमध्ये, एका लाईनमध्ये जवळपास मित्रांनो पंधरा शब्द आहेत आणि अशा जवळपास किती लाईन आहेत मित्रांनो या ठिकाणी जवळपास बारा. ओके, आपण दहाच्या या ठिकाणी पकडू. ओके, म्हणजेच या ठिकाणी जवळपास दीडशे शब्द तुम्हाला शोधायचे आहे मित्रांनो. टी सी एसचा काय उद्देश असू शकतो मित्रांनो हे अशा टाईपचे क्वेश्चन विचारण्यामागं? बघा मित्रांनो, स्पेलिंग एररवर खूप टाईपचे क्वेश्चन बनू शकतात मित्रांनो, पण या ठिकाणी आपल्याला एकच वर्ड शोधायचा आहे या दीडशे वर्डमधून. बघा मित्रांनो, एक सामान्य विद्यार्थी या ठिकाणी शोधून शोधून काय शोधणार मित्रांनो, तुम्हीच सांगा. जाऊ द्या, मला पण हे क्वेश्चन शोधायला आहे, एक स्पेलिंग शोधायला खूप वेळ लागली आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा चिल्ड्रन क्लस्टरिंग राऊंड हिम आहे मित्रांनो. चिल्ड्रनचा झुंबड या ठिकाणी म्हणायचं होतं, तर या ठिकाणी झुंबडसाठी झुंबड किंवा गर्दी म्हणा किंवा समूह म्हणा किंवा एखादा ग्रुप म्हणा, तर त्यासाठी या ठिकाणी स्पेलिंग करेक्ट कशी असायला पाहिजे मित्रांनो. बघा C L U S T E R I N G अशी क्लस्टरिंगची स्पेलिंग पाहिजे होती मित्रांनो. एक या ठिकाणी काय बनली असती, झुंबड बनलेली असती. मुलांचा झुंबड किंवा मुलांचा कळप या ठिकाणी म्हणायचा आहे मित्रांनो. क्लस्टरिंगची स्पेलिंग काय आहे, चुकीची आहे. ओके, म्हणून तुमचं या ठिकाणी पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा ब्लँक या ठिकाणी फिल करायची आहे. Last night she blank her favourite book until midnight. बघा मित्रांनो, या ठिकाणी रीड आहे, रीड्स आहे, रीड आहे आणि रीडिंग आहे मित्रांनो. म्हणजेच म्हणजे या ठिकाणी वाचण्यासंबंधी आहे मित्रांनो. ही फेवरेट बुक काय आहे, वाचण्यासंबंधी वर्ब आपल्याला या ठिकाणी यूज करायचा आहे. बघा लास्ट नाईट आहे मित्रांनो, म्हणजेच काय होईल की ती बुक काय होईल, वाचली होईल मित्रांनो. या ठिकाणी पास्ट टेन्स असेल. ओके, लास्ट नाईट असल्यामुळे आपल्याला कोणतं वर्ब यूज करावं लागेल मित्रांनो, पास्टवाला वर्ब यूज करावं लागेल. तर बघा पास्टवाला वर्ब कोणतं मिळतं तुम्हाला, हे आहे का रीडिंग, नाही आहे मित्रांनो. त्यानंतर बघा या ठिकाणी रीड्स आहे मित्रांनो, हे पण पास्टवाला वर्ब नाही आणि हॅज रेड हा पण पास्टवाला वर्ब नाही मित्रांनो. तर कोणता आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा रीड, रेड, रीड आहे मित्रांनो. रीडचा सेकंड फॉर्म आहे मित्रांनो रेड. ओके, रीड हे काय आहे मित्रांनो, व्ही टू आहे, एक व्ही टू आहे मित्रांनो. त्यामुळे काय बनेल या ठिकाणी, सिम्पल पास्ट टेन्स बनेल आणि simple past tense correct use असेल. ओके, तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा पुन्हा या ठिकाणी ब्लँक फिल करायचे आहे. The dog wagged blank tail happily. Okay, या ठिकाणी बघा मित्रांनो आपल्याला काय यूज करायचं आहे, प्रोनाऊन यूज करायचा आहे जो पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह सारखं काम करेल. बघा मित्रांनो या ठिकाणी वेग्ड म्हणजे काय होईल, हलवले होईल, म्हणजे डॉगने, the dog वेग्ड म्हणजे त्याने आपली शेपटी आनंदाने हलवली असं या ठिकाणी होईल मित्रांनो. तर जनरली आपण प्राण्यांसाठी कोणतं प्रोनाऊन यूज करतो मित्रांनो, आपण इट हे प्रोनाऊन यूज करतो. ओके, it म्हणजे जनरली आपल्याला जेव्हा जेंडर माहीत नसतं मित्रांनो त्यावेळेस आपण इटचा यूज करत असतो, म्हणून हे काय होईल मित्रांनो, इट्स होईल. तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा पुन्हा या ठिकाणी आपल्याला ब्लँक भरायचे आहे. बघा मित्रांनो क्वेश्चन न रीड करता तुम्हाला हे ऑप्शनवरून काय करता येईल, सोडवता येईल. कारण मी आधीच्या पण लेक्चरमध्ये सांगितलं आहे मित्रांनो, जेव्हा कधी जेव्हा कधी मॉडल ऑक्झिलरी वर्ब्स येईल, ओके, जेव्हा कधी मॉडल ऑक्झिलरी वर्ब येईल त्यानंतर काय येईल मित्रांनो, नेहमी व्ही वन येईल. हे मी बऱ्याचदा एक्सप्लेनेशनच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मित्रांनो. आता बघा मॉडल ऑक्झिलरी वर्ब या ठिकाणी आलेले आहे, will, will, would, would आले, शुड आलेले आहे मित्रांनो. शुड नंतर व्ही वन आहे का मित्रांनो, व्ही वन नाही आहे, त्यामुळे हा स्ट्रक्चर चुकीचा असेल. त्यानंतर या ठिकाणी पण बघा वूड नंतर व्ही वन आले काय? या ठिकाणी पण वूड नंतर व्ही वन आलेला नाही मित्रांनो, त्यामुळे हा पण स्ट्रक्चर काय होईल? चुकेल. त्यानंतर विल नंतर स्टेज आहे मित्रांनो, हा पण व्ही वन नाही. तर या या ठिकाणी बघा विल नंतर काय आलेला आहे? स्टे आलेला आहे. विल नंतर काय आलेला आहे? व्ही वन आलेला आहे. ओके, व्ही वन आणि हा स्ट्रक्चर काय बनेल मित्रांनो? Modal auxiliary plus V one बनेल, म्हणजे हा स्ट्रक्चर करेक्ट असेल. ओके, तुम्हाला क्वेश्चन न बघता हा क्वेश्चन सॉल्व्ह करता येऊ शकत होता मित्रांनो, जर तुम्ही फक्त ऑप्शन बघितले असता तर. ओके, आणि तुम्हाला जर हा नियम माहीत असता तर नक्कीच मित्रांनो ऑप्शन बघून पण हा क्वेश्चन सॉल्व्ह झालेला असता. बघा या ठिकाणी कारण काय असेल मित्रांनो, when I go to Delhi, okay, जेव्हा मी दिल्लीला जाणार. ओके, या ठिकाणी नियर फ्युचर आहे मित्रांनो, किंवा यालाच आपण एखादी प्लॅन्ड ॲक्शन म्हणू. ओके, प्लॅन्ड ॲक्शन किंवा near future. Okay, near future. Okay, बघा मित्रांनो जेव्हा कधी प्लॅन ॲक्शन किंवा नियर फ्युचर असेल मित्रांनो त्या ठिकाणी काय येईल? समोर फ्युचर टेन्स पण येऊ शकतो मित्रांनो. म्हणून या ठिकाणी प्लॅन ॲक्शन किंवा नियर फ्युचर असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी सिम्पल फ्युचर टेन्स घ्यायचा आहे मित्रांनो, will stay घ्यायचा आहे. ओके, पहिलं ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. आणि हा नियम लक्षात ठेवा मित्रांनो, नेहमी बऱ्याच एक्झाममध्ये विचारला जातो. ओके, मॉडल ऑक्झलरी नंतर नेहमी काय येत असतं मित्रांनो? व्ही वन येत असतं. ओके, त्यानंतर बघा ग्रामरच्या दुसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन. बघा या ठिकाणी काय विचारलेलं आहे, करेक्ट प्रेपोजिशनचं यूज असलेलं सेंटेन्स या ठिकाणी विचारलं आहे मित्रांनो. बघा अँग्री आलेला आहे मित्रांनो, अँग्री नंतर फॉर हा काय आलेला आहे, प्रेपोजिशन आलेला आहे, पण अँग्री नंतर फॉर हा प्रेपोजिशन येत नाही मित्रांनो, तर अँग्री नंतर विथ हा प्रेपोजिशन येतो. ओके, विथ लक्षात ठेवा मित्रांनो, नेहमी या ठिकाणी अँग्री नंतर विथ येईल. त्यानंतर बघा या ठिकाणी इंटरेस्टेड आहे मित्रांनो, इंटरेस्टेड नंतर सुद्धा विथ येत नाही, तर या ठिकाणी काय येईल, इन येईल. ओके, इंटरेस्टेड इन हा प्रेपोजिशन येतो मित्रांनो. त्यानंतर अफ्रेड आहे. ओके, अफ्रेड नंतर फॉर हा प्रेपोजिशन येत नाही, तर अफ्रेड नंतर ऑफ हा प्रेपोजिशन येतो मित्रांनो. ही सर्व लिस्ट ओके प्रेपोजिशन नंतर येणाऱ्या सॉरी वर्ब नंतर येणाऱ्या प्रेपोजिशनची लिस्ट मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, जाऊन सर्च करा मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला ही लिस्ट मिळून जाईल. ओके, आता या यानंतर बघा मित्रांनो एक्सायटेड. ओके, एक्सायटेड नंतर हा अबाउट प्रेपोजिशन येतो मित्रांनो, आणि या ठिकाणी काय आहे, करेक्ट यूज आहे मित्रांनो प्रेपोजिशनचं. ओके, त्यामुळे दुसरा ऑप्शन करेक्ट असेल. यानंतर पाच क्वेश्चन मित्रांनो पॅसेजवर आलेले आहेत, म्हणजे जो दुसरा पार्ट होता दुसऱ्या पार्टमधला पहिला क्वेश्चन एक ग्रामरवर आलेला आहे आणि पाच क्वेश्चन तुमच्या कॉम्प्रिहेन्शनवर आलेला आहे. ओके, आकलनावर आलेला आहे. ओके, तिसरा पार्ट बघा आता, जनरली आपण पॅसेज सॉल्व्ह करत नाही मित्रांनो, तर बघा तिसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन या ठिकाणी ब्रॅकेटमधले ब्रॅकेटमध्ये असलेल्या वर्डची सेम मिनिंग असलेला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. बघा ब्रॅकेटमध्ये काय आहे, इन्सिडियस आहे मित्रांनो, आणि इन्सिडियस म्हणजे काय होतं, घातक होतं. ओके, घातक. तर बघा घातकच्या सिमिलर असणारा वर्ड शोधा मित्रांनो. या ठिकाणी ऑनेस्ट होईल का, ऑनेस्ट या ठिकाणी होणार नाही मित्रांनो. त्यानंतर सिन्सिअर पण होणार नाही आणि त्यानंतर केअरलेस पण या ठिकाणी होणार नाही मित्रांनो. तर काय होईल, डेंजरस होईल मित्रांनो. डेंजरस म्हणजेच काय होईल, घातक होईल. तुमचं चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, आणि हा इन्सिडियस वर्ड मित्रांनो आपण ऑलरेडी घेतलेला आहे. S S C C P ओची जी वोकॅबलरी बनवली मित्रांनो, सी पी ओची दोन हजार चोवीसच्या, ओके, दोन हजार चोवीसमध्ये विचारलेले जे टी सी एसची वोकॅबलरीची लिस्ट आहे मित्रांनो, त्या ठिकाणी हा क्वेश्चन विचारण्यात आलेला होता. ओके, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. त्यानंतर बघा करेक्टली स्पेल्ड वर्ड या ठिकाणी तुम्हाला शोधायचा आहे मित्रांनो. बघा कम्युनिकेशन, कम्युनिकेशन, कम्युनिकेशन चार ऑप्शनमध्ये कम्युनिकेशन आहे मित्रांनो. तर तुम्हाला करेक्ट स्पेलिंग शोधायचे आहे आणि कम्युनिकेशनच्या स्पेलिंगमध्ये डबल एम येतं मित्रांनो, डबल एम. ओके, बघा डबल एम कुठं आलेला आहे, सर्व याच्यात आलेला आहे मित्रांनो. फक्त एकच जो वर्ड असेल मित्रांनो एम हा डबल असेल मित्रांनो, त्यानंतर कोणताही वर्ड डबल आलेला नसेल. या ठिकाणी बघा डबल एन आहे, ही स्पेलिंग काय होईल मित्रांनो, कॅन्सल होईल. त्यानंतर बघा कुठं डबल एन आलेला आहे का, पुन्हा डबल एन पुन्हा आलेला नाही मित्रांनो. पण बघा या ठिकाणी कम्युनिकेशन आहे, या ठिकाणी टोईन आहे मित्रांनो, टी ओ आय एन हा करेक्ट असेल का, हा करेक्ट नसेल. त्यानंतर बघा मित्रांनो या ठिकाणी टी आय ओ एन हा सफिक्स बरोबर आलेला आहे मित्रांनो, पण या ठिकाणी डबल एन आहे, त्यामुळे ही पण स्पेलिंग चुकेल. त्यानंतर बघा या ठिकाणी टोन आहे मित्रांनो, टोन हा सफिक्स काय आहे, चुकीचा आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी शन हा सफिक्स बरोबर आलेला आहे मित्रांनो. कम्युनिकेशनची स्पेलिंग या ठिकाणी ही वाली करेक्ट असेल, पहिला ऑप्शन करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा मित्रांनो या ठिकाणी ब्लँक फिल करायचे आहे पास्ट परफेक्ट टेन्सची. बघा मित्रांनो या ठिकाणी पास्ट परफेक्ट टेन्स ऑलरेडी या ठिकाणी इन्स्ट्रक्शनमध्ये दिलेला आहे मित्रांनो, तुम्हाला पास्ट परफेक्ट टेन्स ओळखायचा आहे. पण हा जर या ठिकाणी नसता मित्रांनो, फक्त ब्लँक फिल करा म्हणलं असतं तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला हा प्रॉब्लेमॅटिक गेला असता. पण आपण या ठिकाणी बाय the टाईमवर एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, त्यामुळे ज्यांनी हा व्हिडिओ बघितलेला असेल बाय the टाईमवाला, ओके, बाय the time या टॉपिकवाला व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल मित्रांनो, त्यांनी निश्चितच हा या क्वेश्चनचा आन्सर करेक्ट केला असेल मित्रांनो. जे काही आपले रेग्युलर स्टुडंट आहेत त्यांचा हा आन्सर चुकायला नको होता मित्रांनो. या ठिकाणी बघा बाय the time नंतरच्या क्लॉजमध्ये जर सिम्पल पास्ट येत असेल मित्रांनो तर दुसऱ्या क्लॉजमध्ये काय येईल, पास्ट परफेक्ट येईल. ओके, तर पास्ट परफेक्टच या ठिकाणी यूज करायचा आहे मित्रांनो. तर बघा पहिला ऑप्शन ऑलरेडी फिनिश्ड हा पास्ट परफेक्ट होईल का मित्रांनो, नाही होणार. पास्ट परफेक्टसाठी तुम्हाला काय पाहिजे, हॅड पाहिजे प्लस व्ही थ्री पाहिजे. Okay, had plus V three या ठिकाणी पाहिजे मित्रांनो. Have plus finish आहे या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर या ठिकाणी पण नाही. ओके, तर कुठं आहे मित्रांनो, हॅड प्लस काय आहे, व्ही थ्री आहे मित्रांनो. या ठिकाणी ऑलरेडी हा काय ॲडवर्ब आलेला आहे, हा ॲडवर्ब पण या ठिकाणी बरोबर आलेला आहे. ओके, जनरली आपण परफेक्ट टेन्समध्ये आपण हॅड आणि व्ही थ्रीच्या मधात काय घेत असतो मित्रांनो, या ठिकाणी ॲडवर्ब घेत असतो. ओके, तुम्हाला या ठिकाणी with had plus V three हवा होता, हॅड प्लस व्ही थ्री या ऑप्शनमध्ये दिसेल मित्रांनो, चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी पण प्रिपोजिशनची ब्लँक आलेली आहे. बघा please go blank the street आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला ब्लँकमध्ये चार ऑप्शनपैकी एक प्रिपोजिशन फिल करायचं आहे. बघा मित्रांनो थ्रू केव्हा वापरतो, एखादे एखाद्या वेळेस जर काही आरपार जात असेल, ओके, आरपार जात असेल तेव्हा आपण थ्रूचा यूज करतो मित्रांनो. इन म्हणजे आतल्या ठिकाणी असेल. ओके, तर स्ट्रीट आहे मित्रांनो, रोड आहे या ठिकाणी आणि रोड असल्यामुळे आपण थ्रू पण यूज करणार नाही आणि इन पण यूज करणार नाही. ओके, ऑफ तर या ठिकाणी येणार नाही मित्रांनो. तर उरलं काय तुमचं अक्रॉस आहे. अक्रॉस म्हणजेच काय होईल मित्रांनो, पलीकडे होईल. ओके, म्हणजे जेव्हा एखादा रस्ता ओलांडण्याची जेव्हा गोष्ट असेल मित्रांनो तेव्हा त्या ठिकाणी आपण अक्रॉसचा यूज करत असतो. Okay, please go अक्रॉस the street म्हणजे तो रस्ता ओलांडून जा म्हणत आहे या ठिकाणी. You will find the book store on your right, म्हणजे तुझ्या राईट हातालाच काय तुला तो बुक स्टोअर भेटून जाईल असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. पहिला ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, या ठिकाणी तुम्हाला एरर शोधायची आहे. बघा माय यंगर ब्रदर्स, बघा मित्रांनो या ठिकाणी काय आलेलं आहे, ॲपॉस्ट्रॉफी आलेली आहे आणि ॲपॉस्ट्रॉफी काय करतं हे पोझिशन दाखवण्याचं काम करतं, एक स्वामित्व दाखवण्याचं काम करतं. ओके, स्वामित्व. तर बघा मित्रांनो या ठिकाणी जर तुम्ही प्लुरल नाऊन आहे असं जर विचार केले असता मित्रांनो तर या ठिकाणी ॲपॉस्ट्रॉफी आलीच नसती, पण ॲपॉस्ट्रॉफी आहे त्यामुळे निश्चितच या ठिकाणी काय असेल, पोझिशन असेल, स्वामित्व असेल. ओके, सिंग्युलर प्लुरलकडे तुम्ही जाऊ नका मित्रांनो. बघा my younger brother newly acquired vintage typewriter, म्हणजे माझ्या यंगर ब्रदरचा टाईपरायटर म्हणायचा आहे मित्रांनो या ठिकाणी. तर तुम्हाला काय करावं लागेल, या ब्रदरच्या ठिकाणी काय लिहावं लागेल मित्रांनो, बघा ब्रदर्स. ओके, असं या ठिकाणी पाहिजे होते मित्रांनो. ही जी ॲपॉस्ट्रॉफी असेल यसच्या अगोदरची ही काय असेल मित्रांनो, करेक्ट पोझिशन दाखवणारी ॲपॉस्ट्रॉफी असेल. तुम्हाला या यस नंतर ॲपॉस्ट्रॉफी न घेता तुम्हाला काय घ्यावं लागेल, यसच्या आधी घ्यावं लागेल. ओके, ही आधी असलेली ॲपॉस्ट्रॉफी करेक्ट असेल. ओके, म्हणून तुमचं या पहिल्या पार्टमध्ये, ओके, या पार्टमध्ये काय असेल, एरर असेल मित्रांनो. ही एरर कुठे आहे मित्रांनो, चौथ्या ऑप्शनमध्ये. ओके, चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, म्हणजेच मिनिंग काय निघेल मित्रांनो, माझ्या भावाचा टाईपरायटर असं या ठिकाणी निघेल. ओके, माझ्या लहान भावाचा टाईपरायटर. ओके, चौथा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा ऑप्शनमधून तुम्हाला इडियम शोधायचे आहे आणि ही या ठिकाणी इडियम आपण काय केलेली आहे already S S C C P ओच्या इडियम्स आणि फ्रेजेसवाल्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेली आहे. बघा मित्रांनो सिच्युएशन आहे या ठिकाणी Emma accidentally reveal the surprise आहे. रिव्हील आहे मित्रांनो या ठिकाणी एक सरप्राईज उघड करण्यासंबंधित आहे. तर सरप्राईज जर उघड करण्यासंबंधित कोणती फ्रेज असेल मित्रांनो, तर बघा क्राय ओव्हर स्पिल्ड मिल्क होईल का मित्रांनो, या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर किक the bucket पण होणार नाही, संधी गमावणे होणार नाही, पश्चाताप करणे पण होणार नाही आणि ब्रेक the ice पण या ठिकाणी होणार नाही मित्रांनो. तर काय होईल, let the cat out of the bag होईल. म्हणजेच काय होईल, तुमचं गुपित उघड करणे होईल मित्रांनो, एखादं सिक्रेट उघड करणे होईल. ओके, तिसरा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा प्रोब या ठिकाणी तुम्हाला शोधायचे आहे आणि या ठिकाणी सिच्युएशन दिलेली आहे. बघा Mary always spend more money than she earn, म्हणजे ती जितकं कमावते त्यापेक्षा जास्त पैसा ती काय उधळते असं या ठिकाणी म्हणायचं आहे. लीडिंग हेच काय होऊ शकतं मित्रांनो, लीडिंग म्हणजेच काय होईल, हे कुठं नेऊ शकतं, टू फायनान्शियल ट्रबलकडे नेऊ शकतं मित्रांनो. तिला पैशाचं समोर जाऊन प्रॉब्लेम होऊ शकतो. ओके, असं या ठिकाणी सिच्युएशन आहे मित्रांनो. बघा तिने जितकं कमावते मित्रांनो ती तिच्यापेक्षा जास्त उधळण्याची या ठिकाणी सिच्युएशन आहे. ओके, आणि समोर जाऊन फायनान्शियल प्रॉब्लेम या या ठिकाणी क्रिएट होऊ शकतो असं या ठिकाणी सिच्युएशन बनत आहे मित्रांनो. तर बघा काय असेल मित्रांनो, Don't count your chickens before the hatch म्हणजे ही जे प्रोवर्ब आलेले आहे ही प्रोवर्ब पैसे उधळण्यासंबंधी असेल का मित्रांनो? तर नक्कीच नसेल. त्यानंतर बघा, Too many cook spoil the both broth. Okay, ही पण पैसे उधळण्यासंबंधी नाही मित्रांनो. त्यानंतर बघा, पेनी वाईज प्राऊड फुलिश म्हणजेच काय होईल की ज्या लहान रकमा आहेत मित्रांनो, लहान रकमा जमवण्यात काय असेल तो चांगला असेल एखादा व्यक्ती, पण जर पाऊंडची गोष्ट येईल मित्रांनो, मोठी रक्कम येईल, मोठी रक्कम जमवण्यास तो काय असेल, असमर्थ असेल. या ठिकाणी फुलिश म्हटलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी ही पण काय होईल, पैसे उधळण्यासंबंधी प्रोवर्ब या ठिकाणी नसणार मित्रांनो. तर काय असेल, A fool and his money are soon parted होईल मित्रांनो. एक फूल म्हणजेच एक मूर्ख व्यक्ती जो त्याचे मनी लवकरच काय करेल, गमावेल मित्रांनो, असं या ठिकाणी प्रोवर्ब बनत आहे. प्रोवर्बची मिनिंग निघताय मित्रांनो. चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा चौथा पार्ट आहे, शेवटचा पार्ट, शेवटच्या पार्टचा पहिला क्वेश्चन. या ठिकाणी तुम्हाला अँटोनिम विचारलेला आहे मित्रांनो, अपोजिट मिनिंग या ठिकाणी विचारलेला आहे. बघा, Some may have no discernible symptoms but will still be infectious. या ठिकाणी मिनिंग काय निघेल मित्रांनो? डिसर्नेबल म्हणजे ओळखू येणारे आहे मित्रांनो, पण या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की कधी कधी ओळखू येणारे सिम्पटम्स नसतात. Okay, but we still infectious म्हणजे आपण इन्फेक्शियस असू शकतो असं या ठिकाणी म्हण म्हणायचं आहे मित्रांनो. मिनिंग या ठिकाणी अशी निघते. ओके, बघा डिसर्नेबल हा एक ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो, याची मिनिंग काय होतं, ओळखू येणारे म्हणा किंवा लक्षात येण्याजोगे म्हणा. ओके, ओळखीचे पण म्हणू शकता मित्रांनो. ओके, ओळखू येणारे किंवा लक्षात येण्यासारखे. ओके, लक्षात येण्यासारखे. ओके, तर बघा मित्रांनो, या या ठिकाणी आपल्याला अपोजिट मिनिंग शोधायचे आहे, अँटोनिम या ठिकाणी शोधायचे आहे मित्रांनो. ओळखू येणाऱ्याच्या विरुद्ध किंवा लक्षात येणाऱ्याच्या विरुद्ध काय होईल मित्रांनो, जे ओळखू येणार नाही, ओके, ओळखू येणार नाही त्यालाच आपण काय म्हणू मित्रांनो, अस्पष्ट म्हणू. ओके, अस्पष्ट, अस्पष्ट किंवा ज्याला आपण संदिग्ध पण म्हणू शकतो. ओके, संदिग्ध. ओके, तर बघा मित्रांनो, संदिग्धसाठी काय आलेलं असेल ऑप्शनमध्ये बघा, संदिग्धसाठी या ठिकाणी ॲप्रिसिएबल आलेला आहे मित्रांनो. ॲप्रिसिएबल म्हणजेच काय होईल, ओळखू येणारे होईल मित्रांनो, सिमिलर मिनिंग होईल. ओके, त्यानंतर डिस्टिंक्ट आहे मित्रांनो, डिस्टिंक्ट म्हणजे वेगळा होईल. आणि त्यानंतर अपेरंट आहे, अपेरंट म्हणजे दिसण्यासारखाच किंवा ओळखू येण्यासारखाच होईल, म्हणजे सिमिलर मिनिंग असेल मित्रांनो. पण या ठिकाणी बघा ॲम्बिज्युअस आहे आणि ही ॲम्बिज्युअस हा जो वर्ड आहे मित्रांनो, हा वर्ड आपण कालच्याच लेक्चरमध्ये, काल आपण लेक्चर बघितला होता M T S, okay, S S C S S C M T S दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये जी एक्झाम झालेली होती मित्रांनो, त्या ठिकाणी आलेले काही आपण वन वर्ड सबस्टिट्यूशन बघितलं आहे आणि त्या ठिकाणी हा ॲम्बिज्युअस शब्द आलेला आहे. ओके, आणि ॲम्बिज्युअस म्हणजेच काय होतं मित्रांनो, अस्पष्ट किंवा संदिग्ध होतं. ओके, याला आपण लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक कोणती बघितली होती मित्रांनो, बघा ॲम्बी म्हणजे काय होतं, बोथ होतं. ओके, बोथ म्हणजे दोन्ही होतं मित्रांनो. ओके, ॲम्बी म्हणजे बोथ होतं आणि जिओसच्या ठिकाणी आपण काय घेतलं काय घेतला होता मित्रांनो, गेस घेतला होता. Okay, guess, G U E double S, guess म्हणजे काय होईल मित्रांनो, ओळखणे होईल. ओके, म्हणजे दोन्हीपैकी दोन्हीपैकी हे बरोबर आहे की हे बरोबर आहे आपल्याला माहीत नाही मित्रांनो, म्हणजे ओळखण्यास काय होईल मित्रांनो, आपण असमर्थ होईल. ओके, गेस करण्यास असमर्थ म्हणजेच त्या ठिकाणी काय मिनिंग निघतं मित्रांनो, संदिग्ध किंवा अस्पष्ट निघतं. ओके, हा वन वर्ड तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये मिळेल मित्रांनो, व्होकॅब्युलरीच्या प्लेलिस्टमध्ये जा आणि बघा. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी सिनोनिम्स विचारलेला आहे इनिग्मॅटिकचं. ओके, इनिग्मॅटिकचं समानार्थी शब्द काय असेल मित्रांनो? इनिग्मॅटिक म्हणजे काय होईल? रहस्यमय होईल. ओके, रहस्यमय, एक मिनिट, रहस्यमय. ओके, रहस्यमय किंवा याला आपण गूढ पण म्हणू शकतो मित्रांनो, गूढ किंवा जे समजण्यास कठीण असेल असं. ओके, तर बघा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जॉयफुल, ओके, जॉयफुल म्हणजे काय मित्रांनो? आनंदी होईल. आनंदी हे रहस्यमयी याचा सिमिलर वर्ड होईल का मित्रांनो? याचा सिमिलर वर्ड होणार नाही, कॉन्फिडंट पण होणार नाही मित्रांनो आणि प्रिडिक्टेबल पण होणार नाही. तर काय होईल? मिस्टेरियस होईल मित्रांनो. मिस्टेरियस म्हणजेच काय होईल? रहस्यपूर्ण होईल, एक गूढ होईल, रहस्यमय होईल. ओके, या ठिकाणी पहिला ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा पॅराजंबलवर हा क्वेश्चन विचारला आहे मित्रांनो, तुम्हाला एक मिनिंगफुल पॅराग्राफ या ठिकाणी बनवायचा आहे. बघा या ठिकाणी पाच सेंटेन्स आहेत, पाच सेंटेन्सला तुम्हाला करेक्ट मिनिंगफुल ऑर्डरमध्ये अरेंज करायचं आहे मित्रांनो. जनरली आपण मिनिंग बघतो मित्रांनो, पण बघा या ठिकाणी आधी आपण पहिला वर्ड बघून पाहू. या ठिकाणी his father आहे मित्रांनो. His father म्हणजे एखाद्या व्यक्तीची गोष्ट केलेली असेल आणि त्याचा वडील कोण आहे? लेपॉर्ड मोझर्ट आहे. ओके, म्हणजेच या ठिकाणी तो व्यक्ती आधी येईल मित्रांनो. ओके, his father दिलेला आहे, म्हणजे हा ही जो व्यक्ती आहे ही आधी येईल मित्रांनो. म्हणजे ए हा निश्चितच पहिल्यांदा आलेला असेल का? म्हणजे ए हा सेंटेन्स निश्चितच पहिल्यांदा नसेल मित्रांनो. ओके, त्यानंतर जर बघितलं ही कंपोज्ड आहे मित्रांनो. हा ही एक काय यूज केलेला आहे या ठिकाणी, एक प्रोनाऊन यूज केलेला आहे आणि डायरेक्ट या प्रोनाऊनने पण ही सुरुवात होणार नाही. ओके, म्हणजे पॅराग्राफची सुरुवात डायरेक्ट या प्रोनाऊनने होणार नाही मित्रांनो, एखाद्या नाऊनने या पॅराग्राफची सुरुवात व्हायला पाहिजे. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो या ठिकाणी बॉर्न इन सल्झबर्ग आहे मित्रांनो. बघा सल्झबर्ग या ठिकाणी एखादा व्यक्ती जन्मल्याची गोष्ट केलेली आहे मित्रांनो, जन्माची गोष्ट केलेली आहे, जो सल्झबर्गमध्ये काय झालेला आहे, त्याचा जन्म झालेला आहे. पण या ठिकाणी हा पण आपण सेंटेन्स आधी घेऊ शकत नाही मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला बी किंवा डी आधी घ्यावं लागेल मित्रांनो. जर आपण बी जर बघितलं तर मोझार्टची म्युझिक ॲडमायरेबल आहे मित्रांनो, ॲडमायर्ड आहे म्हणजे प्रशंसनीय आहे असं या ठिकाणी म्हणायचं आहे. पण या सेंटेन्समध्ये डीवाल्या सेंटेन्समध्ये जर बघितलं Wolfgang Amadeus Mozart was a prolific and influential composer of the classical period despite his short life. Okay, जरी त्याचे जीवन लहान असेल, ओके, म्हणजे हा लवकर मृत्युमुखी पडला असेल मित्रांनो, शॉर्ट लाईफ या ठिकाणी म्हटलेलं आहे. जरी त्याचं जीवन लहान असलं तरी तो काय होता, खूप मोठा कंपोजर होता. ओके, त्याच्या म्हणजे क्लासिकल काळातील खूप मोठा कंपोजर होता या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो. एक प्रभावशाली कंपोजर होता असं या ठिकाणी म्हणायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी जर डी बघितलं मित्रांनो तर डीमध्ये आपल्याला या एक इंट्रोडक्शन आहे मित्रांनो वुल्फगँग अमेडिस मोझार्टचं. ओके, या या व्यक्तीचं काय आहे, एक इंट्रोडक्शन आहे डीमध्ये. ओके, डीमध्ये काय आहे, इंट्रोडक्शन आहे. Okay, introduction. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो सी वाला सेंटेन्स तर यामध्ये काय आहे, याच्या जन्माची गोष्ट केलेली आहे मित्रांनो. हा जो मोझार्ट आहे, ओके, या डीमध्ये जो मोझार्ट आहे या मोझार्टच्या जन्माची गोष्ट केलेली आहे, जो बॉर्न कुठे झालेला आहे, म्हणजे याचा जन्म सल्झबर्ग ऑस्ट्रेलियामध्ये झालेला आहे असं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो. म्हणजेच हा पण जो इंट्रोडक्शन आहे मित्रांनो, इंट्रोडक्शनचाच दुसरा पार्ट असेल कुठं, सीमध्ये. ओके, सीमध्येच.
इंट्रोडक्शनचाच दुसरा पार्ट असेल. ओके, इंट्रोडक्शनचे दोन पार्ट मिळालेले आहेत मित्रांनो. आता आपण तिन्ही सेंटेन्स काय, तिन्ही सेंटेन्सची मिनिंग काढून बघणार मित्रांनो. ओके, एक मिनिट एक मिनिट बघा मित्रांनो, आता सीची पण मिनिंग बघून घ्या मित्रांनो आधी. बॉर्न इन सल्झबर्ग, एक minute, born in Salzburg Austria. Okay, ऑस्ट्रेलियामध्ये असलेल्या सल्झबर्गमध्ये त्याचा जन्म झाला. मोझार्ट शोज प्रोडिजियस अबिलिटी, म्हणजे त्याची अबिलिटी जे जे कौशल्य होते मित्रांनो, प्रोडिजियस कौशल्य म्हणजे त्याला अपूर्व कौशल्य म्हणू, एक चांगलं कौशल्य म्हणू मित्रांनो, तो दाखवत होता. From his earliest childhood. Okay, म्हणजे त्याच्या लहानपणापासून तो आपलं कौशल्य दाखवत होता मित्रांनो. Composing from the age of five. Okay, म्हणजे पाच वर्षापासून तो कंपोज करत होता. ओके, त्यानंतर बघा and performing before European royalty. Okay, म्हणजेच तो जे युरोपीय घराणा आहे मित्रांनो, त्या घराण्यासमोर काय करत असा, आपलं जे कौशल्य आहे ते दाखवत असायचं, असं या ठिकाणी इंट्रोडक्शनच्या दुसऱ्या पार्टमध्ये आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा आता आपल्याला कोणतं ए घ्यायचं आहे, ओके, ए घ्यायचा आहे की ई घ्यायचा आहे की बी घ्यायचा आहे, यामधून आपल्याला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्याआधी आपण मिनिंग बघणार, बाकीच्या पूर्ण सेंटेन्सचे, तिन्ही सेंटेन्सचे मिनिंग बघणार मित्रांनो. बघा, his father Leopold Mozart was a minor composer, म्हणजे तो पण एक काय होता, कंपोजर होता, छोटा कंपोजर होता, अँड एक्सपिरियन्स टीचर होता. ओके, आणि एक अनुभवी टीचर होता, जो जो म्हणजे ज्याने काय केलं, रिकग्नाइज केलं आपल्या सनचं टॅलेंट. ओके, म्हणजे आपल्या मुलाचं टॅलेंट काय केलं, रिकग्नाइज केलं, असं या ठिकाणी म्हणायचं आहे एमध्ये. ओके, त्यानंतर जर बघितलं B, Mozart music is admired, मोझार्टच्या म्युझिकची प्रशंसा फॉर it's म्हणजे त्याच्या मेलोडिक ब्युटीसाठी केली जात होती मित्रांनो. Its formal elegance and its richness of harmony आणि टेक्स्चर. बघा मित्रांनो, या ठिकाणी त्याच्या म्युझिकची काय केलेली आहे, म्हणजे म्युझिकबद्दल विशेष माहिती सांगितली आहे मित्रांनो, की कशा प्रकारे त्याची म्युझिक होती. ओके, तर बघा त्यानंतर जर आपण बघितलं ई, तर he composed over eight hundred works, म्हणजेच आठशेहून जास्त त्याने संगीत काय केलं, कंपोज केलं. इन्क्लुडिंग इन्क्लुडिंग त्यामध्ये समावेश कोणत्या संगीताचा होता मित्रांनो, सिम्फनीज, ओके, कॉन्सर्टिओस, त्यानंतर चेंबर म्युझिक, त्यानंतर ओपेराज आणि काय आहे या ठिकाणी चोल पीस. ओके, म्हणजे हा एक प्रकार असेल मित्रांनो म्युझिकचा. या ठिकाणी बघा मित्रांनो, दोन व्यक्ती आलेला आहे, एक मोझार्ट आहे आणि मोझार्टचा फादर आहे मित्रांनो. मोझार्ट बद्दल इंट्रोडक्शन आपण या दोन सेंटेन्समध्ये बघितलं मित्रांनो. त्यानंतर पुन्हा इंट्रोडक्शन येईल, कुणाचं येईल, त्याच्या फादरचं. ओके, आणि त्याच्या फादरचं इंट्रोडक्शन कुठं आहे मित्रांनो, या ए वाल्या पार्टमध्ये. ओके, ए वाल्या सेंटेन्समध्ये. ओके, फादरचा इंट्रो. ओके, तर या ठिकाणी आपण डी नंतर सी येईल मित्रांनो आणि सी नंतर ए येईल. ओके, आता काय होईल मित्रांनो, या मोझार्टच्या संगीताची विशेषता सांगितली जाईल. ओके, आणि संगीताची विशेषता काय आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा मेलोडिक ब्युटी, फॉर्मल एलिजन्स आहे मित्रांनो. म्हणजे बी वाला सेंटेन्स, बी वाला सेंटेन्स काय होईल, ए नंतर येईल मित्रांनो. ओके, बी वाला. ओके, या ठिकाणी काय आहे, विशेषता आहे त्याच्या संगीताची. ओके, विशेषता. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, त्याने कंपोज म्हणजे ओव्हरऑल त्याने किती कंपोज केलेले आहे हे शेवटी येईल ना मित्रांनो. त्याने आठशे संगीत काय केलेलं आहे, कंपोज केलेलं आहे. म्हणजे टोटल या ठिकाणी काय निघत आहे, त्याच्या संगीताचा निष्कर्ष निघत आहे मित्रांनो. आणि निष्कर्ष आपण या ठिकाणी कुठे आहे मित्रांनो, निष्कर्ष ई मध्ये आहे. ओके, निष्कर्ष. तर बघा मित्रांनो, ऑब्वियस हे हे जे निष्कर्ष आहे मित्रांनो हे शेवटी असायला पाहिजे, म्हणजे त्याने केलेले जे काही वर्क आहे मित्रांनो त्या वर्कची जे काही माहिती आहे ते काय असेल शेवटी असेल. ओके, म्हणजेच काय भेटत आहे तुम्हाला मित्रांनो, डी मिळत आहे, त्यानंतर सी मिळत आहे, ए मिळत आहे आणि त्यानंतर बी आणि त्यानंतर ई मिळत आहे मित्रांनो. ओके, म्हणजेच D C A A B E मिळत आहे मित्रांनो. D C A B E आहे तिसऱ्या ऑप्शनमध्ये आहे, तिसरा ऑप्शन तुमचा निश्चितच करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो पुन्हा पॅराजंबलवर हा क्वेश्चन आलेला आहे आणि हा क्वेश्चन जर बघितलं, हा पॅसेज जर बघितलं मित्रांनो तर ओळखीचा पॅसेज आहे चोर्नोबिल घटनेवर. ओके, या ठिकाणी जी घटना झालेली होती मित्रांनो न्यूक्लिअर रिॲक्शनचं म्हणजे रिॲक्टरचं एक्सप्लोजन झालं होतं, ती एक्सप्लोजनवाली घटना आहे मित्रांनो. इझिली तुम्हाला हा पॅसेज येऊन जाईल. मी या ठिकाणी एक हा जो क्वेश्चन आहे मित्रांनो हा पॅराजंबलचा क्वेश्चन या ठिकाणी मी डिस्कस करणार नाही, कारण खूप वेळ लागतो मित्रांनो, खूप वेळ जातं. ओके, याला जास्त वेळ जातो मित्रांनो आणि जोपर्यंत तुम्ही शेअर करून सपोर्ट करणार नाही मित्रांनो तोपर्यंत मी जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. शेअर करत चला मित्रांनो आणि शेअर करून सपोर्ट करत चला, कारण चॅनल आपला नवीन आहे मित्रांनो, तुमच्या शेअर आणि सपोर्टची गरज आहे. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो अँटोनिम विचारलेला आहे या ठिकाणी अनटेमचा. बघा मित्रांनो या ठिकाणी ऑलरेडी अन आलेला आहे, अन प्रिफिक्स आलेला आहे मित्रांनो, यू एन लागून काय झालेला आहे, हा विरुद्धार्थी शब्द बनवलेला आहे कशाचा, टेमचा. ओके, टेमचा. तर टेम म्हणजे काय होईल मित्रांनो बघा, T A M E, tame म्हणजे एक पालतू पालतू जनावर म्हणा किंवा एक काय म्हणू आपण त्याला पाळीव प्राणी म्हणू. ओके, पाळीव प्राणी जे नियंत्रणात येऊ शकतात. ओके, पाळीव प्राणी म्हणू शकतो मित्रांनो. आणि पाळीव प्राणीच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो, अनटेम्ड होईल. ओके, अनटेम्ड म्हणजेच याला काय म्हणू, जंगली म्हणू. ओके, जंगली प्राणी म्हणू किंवा यालाच आपण वाईल्ड ॲनिमल सुद्धा म्हणू शकतो मित्रांनो. तर जंगलीच्या बघा अनटेम्ड म्हणजे काय होतं, जंगली होतं मित्रांनो, वाईल्ड होतं. तर जंगलीच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो, वाईल्ड असेल का, नाही असणार. त्यानंतर फेरोशियस पण नसणार, अनरुली पण नसणार मित्रांनो. तर काय असणार, टेम असणार. टेम म्हणजेच काय होईल, पाळीव होईल, एक पालतू जनावर होईल किंवा याला आपण नियंत्रणात आण आणता येणारे जनावर पण म्हणू. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला इडियमचे करेक्ट मिनिंग तुम्हाला शोधायचे आहे मित्रांनो. बघा लिसन म्हणजे ऐक, लुझिंग वेट म्हणजे वेट कमी करणे, वजन कमी करणे, is easier sed म्हणजे म्हणायला काय आहे सोपं आहे, दॅन डन म्हणजे करण्यापेक्षा. ओके, म्हणजे वजन कमी करणे हे म्हणायला सोपं आहे, पण पण काय आहे मित्रांनो करायला ते कठीण आहे असं या ठिकाणी म्हणायचं आहे. Many people lack of commitment म्हणजे खूप कमी लोक काय करतात ही कमिटमेंट करतात असं या ठिकाणी म्हणायचं आहे. लुझिंग वेट म्हणजे वजन कमी करणे म्हणायला सोपं आहे करण्यापेक्षा असं या ठिकाणी काय आहे एक मिनिंग आहे. या मिनिंगची या मिनिंगचे आपल्याला एक प्रोवर्ब प्रोवर्ब किंवा इडियम आपल्याला या ठिकाणी शोधायचे आहे मित्रांनो चार ऑप्शनपैकी. ओके, बघा या ठिकाणी to be in the same bad situation होईल का? हे होणार नाही. टू एम हाय पण होणार नाही मित्रांनो आणि ॲन अनलकी सिच्युएशन पण होणार नाही. तर काय होईल? Not as easy as it appears to be. या ठिकाणी म्हणजेच काय होईल मित्रांनो? Not as easy easy it appears to be म्हणजे जे दिसायला जेवढं, अपेअर्स म्हणजे दिसणे होते मित्रांनो, दिसायला जेवढं सोपं असतं तेवढंच कठीण असतं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो. दिसायला जेवढं जे सोपं असतं ते तेवढंच काय असतं, रिअलमध्ये कठीण असतं, असं या ठिकाणी मिनिंग निघतं. म्हणजे तिसरं ऑप्शन तुमचं काय असेल? करेक्ट असेल. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो पॅसेजचे क्वेश्चन सोडून आपण बाकीचे क्वेश्चन डिस्कस केलेले आहे मित्रांनो. जर हे एक्सप्लेनेशन जर आवडलं असेल तुम्हाला तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा आणि शेअर करून सपोर्ट करत चला मित्रांनो. धन्यवाद.